राजकारण मग ते नॅशनल लेवलचं असो नाहीतर गावच्या लेवलचं, चर्चा तर होतेच. आणि जर सरपंच असणारी व्यक्ती रील स्टार असेल तर मग तर काही विचारूच नका. पब्लिक फिगरची फेमस फिगर कधी होईल याचा काही नेम नसतो आणि जिथे फेमस हा शब्द आला तिथे ट्रोलिंग आलंच की. बरं, आता ही व्यक्ती आहे ती राष्ट्रवादी अजित पवार गटाशी संबंधित. या एकंदरीतच सगळ्या प्रकारामुळे आणि तिच्या एका वक्तव्यामुळे ती जबरदस्त ट्रोल होते. आता कोण आहे ही व्यक्ती आणि काय आहे तिला ट्रोल करण्यामागचं कारण, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. या रील स्टार माजी सरपंचांचं नाव आहे निर्मला नवले. सध्या pune जिल्ह्यातील कोरेगावच्या माजी सरपंच निर्मला नवले यांची सोशल मीडियावर तुफान चर्चा रंगली आहे. इंस्टाग्रामवर पाच लाखांहून जास्त फॉलोअर्स असणाऱ्या निर्मला नवले सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही खूप ऍक्टिव्ह असतात. नवऱ्याकडून रेंज रोव्हर कार गिफ्ट मिळाल्याचा व्हिडिओ नवले यांनी नुकताच सोशल मीडियावर शेअर केला होता. दरम्यान निर्मला नवले यांनी I T इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं त्यांना पक्षात महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. सत्तावीस वर्षांच्या निर्मला नवले यांची कोरेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाली होती. उच्च शिक्षित सरपंच म्हणून त्यांची राजकीय क्षेत्रात ओळख निर्माण झाली. महिला सबलीकरण आणि ग्रामीण भागात विकास कामं करण्याकडे त्यांचा जास्त फोकस असतो. पण इतकं सगळं असताना त्या ट्रोल का होत आहेत? तर सकाळ मीडियाला दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी त्यांच्या रेंज रोव्हर कारचा किस्सा सांगितला होता. त्यामध्ये त्या म्हणाल्या होत्या की माझ्या नवऱ्यानं मला ही कार गिफ्ट केली आहे. मला जे हवं असतं ते तो मिळवूनच देतो आणि मला जे हवं असतं ते मी मिळवतेच. If I want it, I want it anyhow.
If I want it means I want it anyhow. म्हणजे.
आणि त्यांच्या याच वाक्यामुळे त्या ट्रोल झाल्यात. त्यांच्यावर ट्रोलिंग करताना अनेक रील्स बनवल्या आहेत आणि कमेंट सुद्धा मजेशीर आहेत. आता मुळामध्येच इंजिनियर असलेल्या निर्मला नवले या राजकारणात आल्या कशा, यावर एक नजर टाकूया. त्या I T engineer आहेत. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर खऱ्या अर्थानं त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. त्यांचे वडील भारतीय सैन्यात आर्मी ऑफिसर कॅप्टन होते. त्यांनी अठ्ठावीस वर्ष देशाची सेवा केली. त्यामुळे समाजसेवेची आवड निर्मला यांना पहिल्यापासूनच होती. पण लग्नानंतर त्यांचे पती शुभम यांनी त्यांना कार्य करण्याची प्रेरणा दिली. त्याच्या सरपंच पदाच्या काळात गावच्या विकासासाठी जे निर्णय घेतले त्या काळात ते त्यांच्या सोबत उभे राहिले असं त्या सांगतात. निर्मला नवले सध्या सरपंच नाहीत, पण तरीही त्या गावामध्ये विविध योजना राबवण्यासाठी ऍक्टिव्ह असतात. त्यांचं सामाजिक कार्य आणि गावातील लोकांसाठी केलेल्या उपाययोजना त्या त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर टाकत असतात आणि त्यावरूनच त्यांना बऱ्याचदा ट्रोलही केलं जातं. काहीच दिवसांपूर्वी ॲट the rate savage Siyaram नावाच्या ट्विटवर युजरनं निर्मला नवले यांच्या मुलाखतीचा व्हिडिओ ट्विट करून त्यांना ट्रोल केलं होतं. ए आयचा वापर करून गावात सकाळ संध्याकाळ हनुमान चालिसा असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलं होतं.
या पोस्टवर कमेंट करत नेटकऱ्यांनी नवलेंना तुफान ट्रोल केलं. एका युजरनं म्हटलं की लोकांनी ए आयचा जोक करून ठेवलाय. दुसऱ्या युजरनं म्हटलं की हनुमान चालिसा मराठीतून असते की हिंदी भाषेमधून? हिंदीतून असते. ए आयचा कोड हिंदी भाषेत लिहिलाय सरपंच इंजिनियर बाईंनी, असंही दुसऱ्या एका युजरनं म्हटलं होतं. आता या ट्रोलिंगवरती स्वतः निर्मला नवले यांची रिॲक्शन काय? तर त्या म्हणतात, मला सोशल मीडियावर जो प्रतिसाद मिळतो त्याकडे मी सकारात्मक दृष्टीने बघते. मी गावात जी काही कामं केली, पार्टीच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले विचार लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचू शकतात. याकडे मी सकारात्मक दृष्टीनं पाहते. समाजात काम करायचं म्हटलं तर दोन्ही बाजू असतात. विरोध हा होतच असतो. जे लोक वाईट कमेंट्स करतात त्यात त्यांची पर्सनॅलिटी दिसून येते. त्यांचं कर्तृत्व काय असतं हे कुणालाच माहीत नसतं. त्यामुळे मी त्या गोष्टींचा जास्त विचार करत नाही. त्यांच्यावर झालेले संस्कार त्या कमेंट्समध्ये दिसून येतात. तर अशा आहेत कोरेगावच्या माजी सरपंच निर्मला नवले. त्यांच्यावर टीका होऊ द्या, ट्रोलिंग होऊ द्यात, पण त्या मात्र कोणाकडेही लक्ष न देता त्यांचं काम करतच राहतात. आता त्यांच्या या व्यक्तिमत्वाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुम्ही त्यांची रील्स पाहिली आहे का किंवा मुलाखती ऐकल्यात का? जर ऐकल्या असतील तर त्यांच्याविषयी तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.